नमस्कार माझ्या बहिणींनो आणि भावांनो, तर आज आपण बनवणार आहोत साखरेची पोळी. तर चला आपण त्याची साहित्य काय घ्यायचे, तर पीठ घ्यायचे, त्याच्यात थोडंसं मीठ घालायचे आणि आपलं रेग्युलर पाणी असते त्यानं पीठ मळायचं. आता हे मी पीठ मळत आहे आणि मळल्यानंतर थोडं त्याला तेल लावायचं आणि थोडा वेळ 10-15 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये जे साहित्य घातलेलं असतं, मीठ, तेल, पाणी, हे चांगलं मुरतं आणि मऊसूत होतं. तर मला आठवते माझी आजी मला लहानपणी साखरेची पोळी करून खाऊ घालत होती. मला प्रेमानं आमू म्हणायची, मग मी ओ द्यायचं नाही, मग अमित म्हणायची, नंतर मी ओ द्यायचं नाही, ए आम्या भाड्या म्हणायची, हे घे साखरेची पोळी, तेव्हा मी तिला ओ द्यायचो. जोपर्यंत ती मला आम्या भाड्या म्हणत नाही तोपर्यंत मी काय ओ देत नव्हतो. तर चला, हा गमतीशीर विषय झाला. तर आपण हा गोळा थोडासा लाटलाय, त्याच्यामध्ये 3 चमचे साखर घातलेली आहे आणि मस्तपैकी आता आपण लाटत आहे. हे जरा दमानं लाटायचं असते कारण की याची साखर बाहेर येता कामा नये. तर मी त्याच्या शक्यतो कडा लाटायच्या, जेणेकरून आतलं स्टफिंग आहे ते बाहेर पडत नाही. आणि थोडंसं पीठ लावलेलं असल्यामुळं दमादमानं हे लाटत जायचं. आणि इथं तवा गरम करत ठेवलेला आहे मी, थोड्या वेळानं तवा पण चांगला गरम होईल. आणि हे बघा, मी सावकाश अशी साखरेची पोळी लाटत आहे. आता ही छान लाटून झालेली आहे माझी आणि मी ह्याच्यात टाकलेली आहे. आता थोड्या वेळानं ही चांगली खरपूस भाजायची, कारण की हिची साखर हळूहळू बाहेर पडते आणि मग ही जरा लाल तांबूस दिसायला चालू होती आणि मग आपली भाजती. आणि ही जराशी गरम गरम खायची म्हणजे छान लागती, कारण की ती जरा गार झाल्यानंतर चावत नाही आणि आपले दात दुखतात, दाढा दुखतात, त्यामुळे गरम गरमच खाल्लेली चांगली. आणि ह्याच्यात जरा थोडंसं तूप घातलं की आणि मस्त लागते. त्यामुळे ही शक्यतो केल्या केल्या गरम गरम खायची, कारण की नंतर ती कडक होते आणि चावायला कठीण जातं. तर मला सांगा, तुम्ही लहानपणी साखरेची पोळी खाल्ली आहे का? तर ती खाल्ली असेल तर तुमच्या आठवणी मला शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही साखरेची पोळी खाल्ली आहे का. तर चला मंडळी, बघा आपण किती छानपैकी साखरेची पोळी तयार केलेली आहे. तर चला आपण आता मिळून खाऊया. तुम्हाला साखरेची पोळी माझी आवडली का? मी कशी बनवली ती बरोबर आहे का? हे मला कमेंटमध्ये.